नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय उपयोगी विषयावर बोलणार आहोत, पॅसिव्ह इन्कम आयडियाज, म्हणजेच असे गुंतवणूक पर्याय जे तुमच्यासाठी काम करतात आणि तुम्ही झोपले तरी पैसे येतात. तर मग पाहूया काही उत्तम पॅसिव्ह इन्कम मार्गांची माहिती. एक, स्टॉक्स आणि डिव्हिडंड्स. तुम्ही ज्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करता त्या कंपन्याद्वारे मिळणारा डिव्हिडंड हा एक उत्तम पॅसिव्ह इन्कम मार्ग आहे. उदाहरणार्थ, काही मोठ्या कंपन्या आपला नफा शेअरहोल्डर्समध्ये वाटतात. त्यामुळे तुम्ही जरी एकदाच गुंतवणूक केली तरी तुम्हाला नफ्याच्या स्वरूपात नियमितपणे पैसे मिळू शकतात. दोन, रिअल एस्टेट इन्व्हेस्टमेंट. गुंतवणुकीचे एक दुसरे आकर्षक साधन म्हणजे रिअल एस्टेट, म्हणजेच घर किंवा व्यावसायिक मालमत्ता. तुम्ही जर कोणत्या स्थानिक जागेत घर विकत घेतले तर त्या घराचे भाडं तुम्हाला एका नियमित पॅसिव्ह इन्कम रूपात मिळू शकते. यामुळे तुमची वेल्थ निर्माण होईल आणि तुम्हाला स्थिर उत्पन्न मिळत राहील. तीन, म्युच्युअल फंड आणि एस आय पी. आजकाल एस आय पी म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन्स एक लोकप्रिय गुंतवणूक साधन बनलं आहे. म्युच्युअल फंडमध्ये लहान लहान रक्कमांची गुंतवणूक करून तुम्ही भविष्यात मोठा लाभ कमवू शकता. जर तुम्ही काही म्युच्युअल फंड निवडले आणि नियमित गुंतवणूक केली तर त्यातून तुम्हाला डिव्हिडंड्स मिळू शकतात. चार, ऑनलाईन कोर्सेस आणि डिजिटल प्रॉडक्ट्स. आजकाल ऑनलाईन कोर्सेस किंवा ई बुक्स तयार करून तुम्ही डिजिटल उत्पादने विकू शकता. यासाठी तुम्हाला एकदाच मेहनत करावी लागेल आणि नंतर तुम्ही त्या उत्पादनातून पॅसिव्ह इन्कम मिळवू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्ही चांगले शैक्षणिक किंवा तांत्रिक कोर्स तयार केला तर ते विकत राहतील आणि तुम्हाला रेव्हेन्यू मिळत राहील. पाच, यूट्यूब आणि ब्लॉगिंग. तुम्ही यूट्यूब चॅनेल किंवा ब्लॉग सुरू करू शकता. एकदा तुम्ही चांगला कंटेंट तयार केला तर तुम्हाला ॲड रेव्हेन्यू किंवा अफिलिएट मार्केटिंगच्या माध्यमातून पैसे मिळवता येऊ शकतात. हा एक फ्लेक्सिबल आणि क्रिएटिव्ह पॅसिव्ह इन्कम स्रोत आहे. SHREENIWA Associates महाराष्ट्रभर G S T, business development, I T R filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या SHREENIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.